Shri Swamiraj Mauli, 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 Shri Swamiraj Mauli.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
Swami Samarth महाराजांना अक्कलकोटमध्ये काही लोक अगदी हेतुपूर्वक दर्शनार्थ आले, तर काही लोकांना अगदी सहज दर्शन घडलं. त्यांच्या ध्यानी मनी सुद्धा नव्हतं की आज आपल्याला परब्रह्म स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन होणार आहे. ही मंडळी कुठेतरी अक्कलकोटवरनं तिथे गाणगापूरला जात होती म्हणा किंवा आणि कुठे जात होती, ते वाटेवरचं खेडं अक्कलकोट, तिथून ती लोक जात होती. आणि जात असताना वाटेत अक्कलकोट येतं आणि त्यांच्या नशिबानुसार, त्यांच्या प्रारब्धानुसार त्यांना स्वामी महाराजांचं दर्शन घडतं. तर काही लोक अगदी हेतुपूर्वक त्यांच्या कानावर आलेलं असतं स्वामी समर्थ महाराजांचं, त्यांची लीला, आणि हेतुपूर्वक ती स्वामी समर्थ महाराजांकडे आलेले आहेत. आज आपण अशा विभूतींबद्दल बोलणार आहोत की जे हेतुपूर्वक आलेले नव्हते. ते अक्कलकोटच्या पलीकडे एक असं खेडं आहे शिरवळ म्हणून, त्या शिरवळकडे ते जात होते आणि वाटेत त्यांना महाराजांचं दर्शन घडलं.
Shri Swamiraj Mauli.
नमस्कार भक्त मंडळी, मी मिलिंद पिळगावकर आणि आपण पाहत आहात आपला लाडका युट्यूब चॅनल श्री स्वामीराज माऊली. होय भक्त मंडळी, आज आपण बोलणार आहोत माधवाचार्य मैसलगीकरांबद्दल. त्यांना मैसलगीकर जे म्हटलं गेलं तरी त्यांचं खरं नाव कुलकर्णी. त्यांच्या आजोबांपासून ते जहागीरदार आडनाव लावत असत. आता या कुलकर्ण्यांचे जहागीरदार झाले कसे हे अगदी सर्वप्रथम आपण बघूया. माधवरावांचे आजोबा कृष्णद्वैपनाचार्य हे विद्वान होते. त्यांना योग विद्या वगैरे अगदी व्यवस्थितरित्या येत होत्या. कर्नाटकमधल्या शिरगू या गावी ते राहत होते. माधवराव पेशवे एकदा तिथून जात असताना त्यांनी त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना विचारलं की आता आपण शिरगूरमध्ये जात आहोत, तिथल्या एखाद्या ब्राह्मणाचं घर शोधा की जेणेकरून आपण तिथे सगळ्यांनी मिळून जेवण वगैरे आपलं व्यवस्थित होईल. त्यांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा एक मुखाने या कृष्णदेव द्वैपनाचार्यांचंच भक्ताचे नाव पुढे आलं. कृष्ण द्वैपनाचार्य हे त्यांना मिळालेली एक पदवी होती, पण त्यांचं खरं नाव तुम्ही बघायला गेलं तर त्यांचं खरं नाव नारायणराव.
आणि त्यांना नारायणाचार्य सुद्धा म्हणायचे. त्यामुळे ह्याच्या पुढे आपण त्यांना नारायणाचार्य म्हणून संबोधूया. पेशवे सगळा लवाजमा घेऊन जेव्हा त्यांच्या घरी आले तेव्हा खरं बघायला गेलं तर त्यांना एक धडकीच भरली, कारण घरची परिस्थिती काही एवढी व्यवस्थित नव्हती का पेशव्यांसारख्यांनी येऊन त्यांच्याकडे येऊन जेवावं. आणि जवळजवळ 50-60 माणसं एकत्र पेशव्यांच्या बरोबर आली होती. आता त्यांना वाढायचं कसं? त्यांनी कशी बशी ती वेळ आणि व्यवस्थितरित्या मारून घेतली. सर्वांना केळीच्या पानावरती उत्तम जेवण वाढलं. सगळे खुश झाले. पेशवे सुद्धा खूप आनंदित झाले. सगळ्यांची जेवणं झाली, दुपारची वेळ होती, सगळे एकत्र बसले होते, पेशवे सुद्धा बसले होते. एवढ्यात कोणीतरी नारायणराजाचार्यांना विचारलं की आजची तिथी कोणती हो? खरं ती अमावास्या होती, पण यांच्या तोंडातून निघालं पौर्णिमा. ते आता पेशव्यांच्या पुढ्यातच आपल्याकडून चूक झालेली आहे, ती कशी सुधारावी या विचारात ते होते. आणि तेवढ्यामध्ये विषय बदलत गेले आणि चर्चा गप्पा गोष्टी वेगवेगळ्या रंगत गेल्या. काही वेळाने सूर्य मावळतीला होणार होता आणि सगळ्यांना त्या माहिती होणार होते की आजचा नेमका दिवस कुठला आहे. आणि नारायणाचार्य सारख्या विद्वानांनी सांगावं की आज पौर्णिमा आहे, खरं ती अमावास्या होती. तर तसं बघायला गेलं तर त्यांचा एक हसच होणार होतं. पण काही वेळाने सूर्य मावळतीला आला. सूर्य मावळतीला आला, अगदी रात्र झाली. आणि तेवढ्यात त्यांना कोणीतरी विचारलं, आज पौर्णिमा ना, मग चंद्र कुठे आहे? फक्त म्हणजे त्यांचं त्या विद्वत्ता जी काय होती, पंचमहाभूतावरती सुद्धा त्यांची आधी सत्ता होती. या अगोदर त्यांनी असं काहीच केलेलं नव्हतं. पण पेशव्यांच्या पुढे आपली नालस्ती होईल म्हणून त्यांनी काय केलं असावं? अगदी अमावास्येच्या दिवशी नारायणाचार्यांनी या सर्वांना आकाशामध्ये पौर्णिमेचा चंद्र दाखवला. विद्वत्ता आणि सिद्धी काय असते तर सर्व अखंड सृष्टी, अखंड रिद्धी सिद्धी सर्व जे कोण असतात ते पूर्णतः शरण असतात त्यांना. त्यामुळे त्यांच्या तोंडातून जे काही येईल म्हणा किंवा त्यांच्या मनामध्ये जो विचार होईल त्या त्या पद्धतीने ते घडत असतं. स्वामी समर्थ महाराजांच्या बाबतीत सुद्धा हेच घडलं. स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःहून कुठलीच काही चमत्कार किंवा काही लीला केलेला नाहीये, पण त्या घडत गेल्या. अगदी अगदी त्याच पद्धतीने त्या नारायणाचार्यांच्या बद्दल सुद्धा तसंच घडलं. आणि नारायणाचार्यांनी अगदी अमावास्येच्या रात्री या सर्व लोकांना आकाशामध्ये पौर्णिमेचा चंद्र दाखवला. ही बाब पेशव्यांपासून लपली नाही. पेशव्यांना समजलंय की यांची सिद्धी आहे, पंचमहाभूतांवरती यांची आधिसत्ता आहे. पेशवे एवढे खुश झाले का पेशव्यांनी त्यांचं जे राहतं गाव होतं शिरगुर आणि त्यासहित आजूबाजूची 7 गावं यांना जहागिरीत दिली. आणि भक्त मंडळी तिथपासून या कुलकर्णीचं नाव जहागीरदार झालं. नारायणाचार्य किंवा कृष्ण द्वैपनाचार्य हे आज ज्यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत, ज्यांचे स्वामी समर्थ महाराजांची भेट आहे, Madhavacharya त्यांचे आजोबा. भक्त मंडळी Madhavacharya जे होते त्यांचं वय एक साधारण 60च्या आसपास होतं, 60च्या पलीकडेच होतं. त्यांच्या पत्नी मरण पावलेल्या, त्यामुळे ते विधुर होते. शिरवळ या गावी कोणतंही त्यांच्या नातेवाईकांचं लग्न होतं आणि त्या लग्न समारंभाला ते अक्कलकोट मार्गे जात होते.
सोलापुरात आले. सोलापूरवरून अक्कलकोटचा रस्ता धरला आणि अक्कलकोट या खेड्यातून शिरवळ हे गाव होतं. माधवाचार्य इथून येत असताना त्यांना अक्कलकोटचं बुधवार पेठ लागलं. चोळप्पांचं घर होतं. चोळप्पांच्या घराबाहेर एका मोठ्या वृक्षाखाली तेजपुंज स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती बसली होती. ते तिथून जात असताना त्यांचं सरळ तिथे लक्ष गेलं, सहज लक्ष गेलं आणि सहज लक्ष जाता त्या तेजपुंज मूर्तीकडे बघून त्यांनी स्वतःचा घोडा थोडा वेळ थांबवला. घोडा जसा त्यांनी थांबवला तसा महाराजांची आणि त्यांची नजरानजर झाली. भक्त मंडळी, स्वामी महाराजांची त्यांची नजरानजर होताच त्यांनी नकळत हात जोडले, मान खाली केली आणि स्वामी समर्थ महाराजांना नमस्कार केला. त्या दिवशी महाराज अगदी आनंदाच्या मर्जीमध्ये होते, अगदी खूप खुश होते. त्यांनी माधवाचार्यांना खाली बोलवलं, खाली उतर म्हणे, ये माझ्याकडे लवकर ये. आता ती परब्रह्माचीच आज्ञा, त्यामुळे ते नकळत खाली उतरले. खाली उतरले, हात जोडून स्वामी महाराजांच्या पुढे जवळ येऊन उभे राहिले. भक्त चोळप्पा सुद्धा आजूबाजूला काहीतरी काम करत होता, वावरत होता. स्वामी महाराजांनी चोळप्पांना हाक मारली, अरे जैना इथे ये आणि आतमध्ये जाऊन थोडे अक्षता घेऊन ये. चोळप्पांनी लगबगीने जाऊन थोडे अक्षता, मूठभर अक्षता आणल्या आणि त्या महाराजांच्या हातावरती ठेवल्या. महाराजांनी काय करावं? महाराजांनी त्या अक्षता ज्या होत्या त्या माधवाचार्यांच्या डोक्यावर टाकल्या आणि महाराज म्हणाले, शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान. माधवाचार्य खूप ओशाळले, खूप लाजले. माधवाचार्याने हात जोडून स्वामींना सांगितलं, अहो मी विधुर आहे, मला एक मोठा मुलगा आहे, आता वयाची 60 ओलांडलेली आहे, याच्यानंतर अरे तेरे नसीब में है वही होगा, जा यहाँ से चला जा. माधवाचार्याने तेवढं काय ते गंभीर घेतलं नाही आणि ते पुन्हा त्यांच्या घोड्यावरती चढले आणि तिथून जिथे त्यांना जायचं होतं शिरवळला, त्या शिरवळ गावामध्ये गेले. ते लग्न मंडपात घुसणार तोच वातावरण जरा त्यांना वेगळं दिसलं. कुठे सनई चौघडा नाही, काहीच नाही, काय नाही, सगळे जरा चिंताग्रस्त होते. वधू पित्याने त्यांचं स्वागत केलं, पण माधवाचार्यांना राहवलं नाही. माधवाचार्यांनी वधू पित्यांना विचारलं की एवढी शांतता कशाला, सगळे चिंताग्रस्त दिसतात मला, हे लग्नाचं वातावरण वाटतच नाही मला, असं का होतं इथे, आणि त्यात मुहूर्त सुद्धा आता जवळ येत आहे, पण तुमच्याकडचं वातावरण एकदम तंग आहे. माधवाचार्यांनी हे विचारताच वधूपिता खूप भावूक झाले. त्यांनी त्यांना ती सर्व हकीकत सांगितली. त्यांच्या दोन मुलीचं लग्न एकत्र होणार होतं. त्याच्यातल्या धाकटीची वरात आली होती, नवरदेव सुद्धा आले होते, पण मोठीची वरात काय येत नव्हती. त्या गावाला एक जासूद पाठवलेला सुद्धा होता, तो सुद्धा परतलेला नव्हता आणि इथे वेळ जात होती. तर मुहूर्त टळला का टळला आणि त्याच्यामध्ये लग्न एखादा जर तुमचं ठरलेलं आहे आणि ते जर झालं नाही तर तो काळ पण वेगळा होता. लोक नाही नाही ती नावं ठेवायची, नाही नाही ती संशय घ्यायचे. तो काळ आता सारखा नव्हता. आता आपण कोणालाच जुमानत नाहीये. तुम्हाला आमच्याबद्दल जे बोलायचे ते बोला, आणि कोण लोक बोलतायत म्हणून त्याच्यावर एवढा खास असा विशेष परिणाम सुद्धा होत नाही. हा आताचा काळ आहे.
पण त्यावेळेला अशी परिस्थिती नव्हती. त्यावेळेला लोक काय म्हणतील याचा जास्ती याची आपण विचार करायचो. आणि अशा वेळेला लग्न वगैरे सगळं ठरलेलं आहे, सगळं काय झालेलं आहे दोन बहिणींचं, आणि धाकटीची सगळी वरात आलेली आहे, मोठीची आलेली नाही. आणि मोठीचं जेव्हा लग्न न करता धाकटीचं लग्न सुद्धा करता येत नव्हतं बरं का. आणि असं केलं तर मग मोठीचं लग्न होईलच तिच्या आयुष्यामध्ये त्याची खात्री नसायची. आणि ही सगळी चिंता त्या वधू पित्याला पडली, तो पूर्णतः ती चिंतेमध्ये पडलेले. त्यांना काय करावं हेच कळेना. सर्व हकीकत त्यांनी माधवाचार्यांना सांगितलं. माधवाचार्य त्यांच्या अगदी जवळचे नातलग होते आणि त्यांनी हात जोडून विनंती केली, आता जर समजा हे आलेच नाहीत तर थोरली साडी तुम्हाला आम्ही बहुल्यावरती उभे करू. परिस्थितीच अशी होती, एवढं मोठं संकट त्या वधू पित्यावरती आलेलं का माधवाचार्य काहीच बोलू शकले नाहीत. अगदी अखेरपर्यंत मुहूर्त जवळ आला तरी सुद्धा त्या मोठ्या बहिणीची वरात का आलेली नव्हती. अखेरीस वधू पित्यानी माधवरावांना त्या बहुल्यावरती उभं केलं आणि आपली थोरली मुलगी त्यांना कन्यादान केली. मनी ध्यानी काहीच नसताना या लग्नाला माधवाचार्य आले आणि स्वतःच लग्न करून तिथून निघते झाले. भक्तांनो, हे सर्व का आटपल्याच्या नंतर पुन्हा जेव्हा माधवराव नववधूला घेऊन आपल्या घरी जात होते शिरगुरला, तेव्हा सुद्धा वाटेत अक्कलकोट आलं बरं का. आणि अक्कलकोट आलेल्या वेळेला त्यांना स्वामी महाराजांची आठवण झाली आणि नववधूला घेऊन नवदाम्पत्य स्वामी महाराजांच्या दर्शनाला गेलं. त्याला महाराज त्यांच्याकडे बघून हस हस हसत होते. तिथे चोळप्पा आणि इतर जे कोण सेवेकरी त्यावेळेला होते, ज्याला पहिल्या वेळेला आले, ज्या वेळेला त्यांच्या डोक्यावर महाराजांनी अक्षता टाकलेल्या, ही मंडळी सुद्धा अगदी अवाक होऊन ह्या नवदाम्पत्याकडे पाहत होती. साठी ओलांडलेल्या त्या माधवाचार्यांना लग्नाची अजिबात इच्छा नव्हती. त्यांच्या मनात असा विचार सुद्धा आला नाही. आणि अशा वेळेला स्वामी समर्थ महाराजांनी शुभ लग्न सावधान असं म्हणत त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकल्या. तेव्हा ते लाजले आणि त्यांनी स्वामी महाराजांना सांगितलं, आता कसलं काय कपाळचं मी लग्न करणार, मला मोठा मुलगा आहे, मी विदूर आहे, माझी बायको मरण पावलेली आहे. त्यावर महाराज काय म्हणाले, ते नसीब में है वो होगा. महाराज सहज काहीतरी बोलून जात असत, पण ते इतरांचं त्यांच्या बोलण्याने नशीब घडत असत. ते स्वामी समर्थ महाराज होते, ते काहीतरी बोलतील आणि ते होणार नाही अशातला भाग कधीच नव्हता. आणि ह्याच पद्धतीने महाराजांनी जसं त्यांच्या डोक्यावरती अक्षरा टाकून शुभलग्न सावधान असं म्हटलं, काही तासातच त्यांचं लग्न झालं सुद्धा. आता हे नवदाम्पत्य अक्कलकोटात स्वामी महाराजांच्या पुढ्यात अगदी आशीर्वादासाठी पुन्हा उभं होतं. महाराज मात्र खदखदून हसत होते. माधवाचार्यांवरती स्वामी महाराजांचं प्रेम सुद्धा होतच, आणि प्रेम होतं म्हणूनच महाराज त्यांच्यावर रागवलेले होते. महाराज रागवले होते असं सुद्धा म्हणता येणार नाही. महाराजांचा स्वभाव थोडासा मिश्किल होता बरं का. त्यांना समजलेलं की ह्या माधवाचार्याच्या मनात काहीच नव्हतं, पण ते तिथे शिरवळला जाऊन लग्न करून आलेले. माधवरावांची परिस्थिती सुद्धा फार बेताची होती. 500-600 मुद्रेचं कर्ज होतं. या सगळ्या अवस्थेमध्ये पुन्हा त्यांनी लग्न केलं. स्वामी महाराजांनी पुन्हा त्यांना जवळ बोलवलं आणि त्यांना पादुका देत म्हणाले, ले जा इसको, इसको संभाल. माधवरावांनी मोठ्या भक्तिभावाने त्या पादुका स्वीकारल्या. स्वामी महाराजांना नमस्कार केला, स्वामी महाराजांचा निरोप घेतला आणि हे नवदाम्पत्य पुन्हा त्यांच्या घरी परतलं. फक्त म्हणे मधल्या काळामध्ये 10 वर्ष ओलांडली बरं का. आणि या कालावधीमध्ये या नववधूपासून माधवरावांना 2 मुलं झाली, एक मुलगा एक मुलगी. स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळे ते पूर्णतः कर्जमुक्त सुद्धा झालेले या कालखंडामध्ये. आणि सगळं काही व्यवस्थित सुरळीत चाललेलं. आणि 10 वर्षाच्या नंतर त्यांना त्यांच्या कुलदैवतेचं स्मरण झालं. त्यांचं कुलदैवत तिरुपती, तिरुपती बालाजी. माधवराव सहकुटुंब तिरुपतीला आले. ते, त्यांची पत्नी आणि 2 मुलं. तिरुपतीला येऊन बघतात तो तिरुपतीच्या दर्शनासाठी तुफान गर्दी होती. आता करायचं काय, सर्वांना दर्शन तर झालं पाहिजे. त्यामुळे तिथे त्यांनी काही दिवस राहण्याचा बेत केला. कधीतरी गर्दी कमी झाली, गर्दी सरल्यावरती सर्वांना घेऊन जाईन दर्शनासाठी या विचारामध्ये ते तिथेच राहिले. पण ते स्वतः मात्र तिरुपतीच्या दर्शनासाठी रोज जात असत. कसंही करून ते तिरुपतीचं दर्शन घेत असत. अगदी पहिल्याच दिवशी असं काय घडलं की ते तिरुपतीच्या दर्शनासाठी एकटे त्या देवळामध्ये गेले. तुफान गर्दी होती, त्यांना कळत नव्हतं की तिरुपतीचं दर्शन घ्यायचं कसं. त्यातल्या त्या डोकं खुपसून त्या गर्दीमध्ये ते पुढे आले. पुढे आले आणि तिरुपतीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून हात जोडले. तोच तिरुपतींच्या जागी प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराज बसल्याचे त्यांना दिसले. अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज इथे कसं काय शक्य आहे? डोळे पुसून पुसून ते बघत होते, पण त्यांना काहीच दिसलं नाही. फक्त स्वामी समर्थ महाराज, तिरुपतीच्या ऐवजी त्यांना स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचं दर्शन घडलं. त्यांना फार आश्चर्य वाटलं. आणि तसेच ते तिथून जसे पुढे आले होते त्या गर्दीतून हातपाय हलवत हलवत सरळ ते तिथे आतमध्ये गाभाऱ्यात गेले. फक्त म्हणजे ते गाभाऱ्यात गेले आणि स्वामी समर्थ महाराजांचे पाय त्यांनी घट्ट आपल्या उराशी कवटाळले. महाराज पाहत होते. तेवढ्यामध्ये माधवाचार्यांनी त्यांना विचारलं, तुम्ही तर अक्कलकोटला असता, मग इथे कसे काय? महाराज अगदी धीर गंभीर अवस्थेमध्ये होते. काही वेळ त्यांच्याशी काही बोलले सुद्धा नाहीत. पण पुन्हा त्यांनी जेव्हा हा प्रश्न केला तेव्हा स्वामी महाराजांनी त्यांना काय सांगावं, अरे तुम्हारे घर में मेरे को रोज जूठा मिलता है, इसी वास्ते बालाजी को पूछने आया है, यहाँ कुछ ताजा है क्या? स्वामी महाराजांचे हे शब्द माधवाचार्यांच्या कानावर पडताच त्यांना त्यांची चूक समजली. स्वामी महाराजांनी त्यांना दिलेल्या पादुका होत्या त्या पादुका त्यांनी अगदी मनोभावे जाऊन त्या देवाऱ्याच्या बाजूला स्थापन तर केलेल्या आपल्या घरामध्ये शिरगुरला. त्या देवाऱ्यामध्ये एक शाळीग्राम होता आणि तिरुपती बालाजींची मूर्ती सुद्धा होती. या शाळीग्राम आणि तिरुपती बालाजींची सगळी पूजा झाल्याच्या नंतर त्याच तीर्थाने ते स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची पूजा करत आणि त्या शाळीग्राम आणि तिरुपती बालाजींच्या अंगावरची जी काही फुलं होती, निर्माल्य असायचं, ते निर्माल्य ते स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांवरती वाहून स्वामी समर्थ महाराजांची पूजा करायचे, पादुकांची पूजा करायचे. आणि स्वामी महाराज आज आपल्याला असं सांगतायत की तुझ्या घरामध्ये मला नेहमी उष्टच मिळतं, जुठा मिळताय, म्हणून मी बालाजींना विचारायला आलेलो की इथे काय ताजं मला मिळेल का. याचा संदर्भ त्यांना लगेच तातडीने ताबडतोब कळतो, म्हणजे अगदी क्षणातच त्यांना कळतं की महाराजांना नेमकं म्हणायचं आहे काय. लगेच त्यांना रडू कोसळतं, त्यांना त्यांची चूक कळलेली असते आणि महाराजांच्या पाय घट्ट आवळतच ते महाराजांची माफी मागू लागतात. अगदी कान उपटत उपटत महाराजांना ते सांगतात की माझ्याकडून चूक झालेली आहे, मला क्षमा करा. स्वामी महाराज त्याच्यावरती काहीच बोलत नाहीत. काही वेळाने ते तिथून गुप्त होतात, त्यांना ते दिसेनासे होतात आणि त्यांच्या जागी त्यांना तिरुपती बालाजीची तिथे मूर्ती दिसते. तोपर्यंत तिथल्या पुजाऱ्यांना समजलेलं असतं कोणतरी गाभाऱ्यामध्ये घुसलेलं आहे, तर तिथे बोंबाबोंब करतात आणि त्यांना कसंबसं बाहेर काढतात. त्यांना कळत नाही स्वामी महाराजांचे पाय ते आपल्या उराशी धरले होते. थोडा वेळ ते भानावर येतात तेव्हा तिरुपती बालाजींचे पाय त्यांनी धरलेले असतात. मग स्वामी महाराज गेले कुठे, एकदम अचानक गुप्त कसे काय झाले आणि आपल्याला माफ न करता गुप्त झाले, हे त्यांना त्यांचं मन खात असतं, कायम खात असतं. ते तिरुपती बालाजींचं दर्शन वगैरे त्या सबंध कुटुंबाला घडल्याच्या नंतर ते पुन्हा इथे शिरगुरला येतात. शिरगुरला येतात, स्वतःच्या घरी येतात, स्वामी समर्थ महाराजांची अगदी ताज्या फुलांनी आणि ताज्या पाण्याने पूजा करायला सुरुवात करतात. पण त्यांचं मन खात असतं की महाराजांकडे आपण क्षमा मागितलेली असताना महाराजांनी आपल्या क्षमा केली नाही, महाराजांनी आपल्याला माफ केलेलं नाहीये, ते काहीच बोलले नाहीत आपल्याला आणि तिथेच ते गुप्त झाले. त्यामुळे महाराजांच्या दर्शनाला आपल्याला पुन्हा जावं लागणार आहे. 1872 साली त्यांचं पुन्हा स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनार्थ अक्कलकोटला येणं झालं. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं, पण महाराज आपले धीर गंभीरच होते. महाराजांनी त्यांना बघून सुद्धा अजिबात न पाहिल्यासारखं केलं. आणखीनच त्यांचं मन खाऊ लागलं. माधवाचार्यांना कळेना की आपल्या हातून केवढी मोठी चूक झालेली आहे, आता महाराज आपल्याला क्षमा करतील की नाही हेच कळेना. अक्कलकोटात त्यांचा मुक्काम होता. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते जेव्हा महाराजांच्या दर्शनास गेले त्याला तिथलं वातावरण जरासं तंग होतं.
महाराजांचा सेवेकरी कानफाट्या, त्याला इतर दैवतांचं नाव घेतलेलं आवडायचंच नाही. आता पण आपण श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय वगैरे बोलतो, त्यावेळेला सुद्धा तसंच म्हटलं जायचं. कारण अक्कलकोट हे गाव अगदी गाणगापूरच्या वाटेवर असल्यामुळे तिथे जास्तीत जास्ती रहदारी जी होती दत्तभक्तांची होती. महाराज हे परब्रह्म स्वरूप आहे, त्यांना जेव्हा कळलं तेव्हा महाराजांची पूजेची सुरुवातच दत्तप्रभूंच्या नावाने व्हायची आणि ते कानफाट्याला अजिबात खपायचं नाही. कानफाट्या हा एकनिष्ठ भक्त होता. त्याला एकच तो सगळ्यांना सांगायचा की फक्त महाराजांचं नाव घ्या, फक्त स्वामी समर्थ महाराज की जय म्हणा. तरी पण सवयीनुसार दत्तप्रभूंचं नाव तिथे सुरुवात व्हायची आणि तो जर तिथे उपस्थित असेल त्या आरतीच्या वेळेला किंवा त्या पूजेच्या वेळेला, तेव्हा तो एवढा चिडायचा की लोकांच्या शेंड्या पकडून त्यांची डोकी अगदी नारळासारखी फोडायचा असा उल्लेख, असाच काहीसा प्रकार त्या दिवशी घडलेला. त्यामुळे वातावरण अगदी तंग होतं आणि त्या वातावरणातच माधवाचार्यांचं स्वामी महाराजांकडे आगमन झालं. महाराजांकडे येऊन त्यांनी हात जोडले आणि महाराजांना सांगू लागले की तुम्ही मला क्षमा केलेली नाहीये, मला माफ करा, माझ्या हातून चूक झालेली आहे. पण जेव्हा त्या दिवशी माधवाचार्यांनी स्वामींकडे हात जोडून पुन्हा क्षमा याचना केली, त्या दिवशी स्वामी महाराजांनी त्यांना जवळ बोलवलं आणि सांगितलं, एक काम कर, आमच्यावरती स्तवनाची रचना कर, आमच्यावरती एक स्तवन कर, म्हणजे तुला आम्ही क्षमा करू. माधवाचार्य ते मान्य केलं. मान्य केलं. पुन्हा जिथे बिराडी जिथे राहत होते अक्कलकोटामध्ये तिथे ते आले आणि 4 अध्यायामध्ये संस्कृतमध्ये स्वामी महाराजांचं स्तवन रचलं. संस्कृतमध्ये त्यांनी 4 अध्यायामध्ये स्वामी स्तुती रचली आणि त्याला नाव दिलं नित्याचे सांगती. जेव्हा हे नित्याच्या सांगतीचं जे संबंध जे हस्ताक्षर होतं, मॅन्युस्क्रिप्ट ज्याला आपण म्हणतो, ते घेऊन स्वामी महाराजांच्या चरणी त्यांनी जेव्हा वाहिलं तेव्हा महाराज खूप खुश झाले आणि माधवाचार्यांना म्हणाले की अरे तू माझा आहेस, तुझ्याबद्दल राग माझ्या मनात काहीच नाहीये आणि माफी कसले मागतोस, तुझ्यावरती मी रागवलेलोच नाहीये, जा म्हणे, जा, अगदी सुखात तिथे व्यवस्थित संसार कर आणि देवांमध्ये तरी द्विजाभाव ठेवू नकोस, आम्ही सर्व एकच आहोत, आमच्यामध्ये कुठलाच फरक, काहीच फरक नाहीये, त्यामुळे तिथे भाव एकच ठेव, सगळ्यांना एकच समज आणि सुखात राहा. कुठेतरी महाराजांना हेच दर्शवून द्यायचं होतं माधवाचार्यांना आणि त्या माधवाचार्यांच्या चरित्रातून आपल्याला सुद्धा की मीच सर्वत्र आहे, इथे कुठल्याही पद्धतीचा वेगळेपणा नाहीये, त्यामुळे मला वेगळं समजू नका, मी तोच आहे, द्विजाभाव मनामध्ये अजिबातच ठेवू नका. किंवा प्रत्येक लीलेपासून काहीतरी बोध आपल्याला मिळायचे असतात, आपण ते घेतो ना घेतो हा भाग पूर्णतः वेगळा आहे. माधवाचार्य दशग्रंथी विद्वान ब्राह्मण होते, त्यांनी लिहिलेलं हे नित्याचे सांगती त्या काळामध्ये कितीतरी लोकांना संस्कृत येत होतं म्हणून त्याची भरपूर पारायणं झाली असतील.
पण पुढे काळ बदलत गेला. संस्कृत जाणणारी मंडळी फार कमी झाली आणि काही वर्षांनी दशग्रंथी विद्वान जनार्दन महादेव सोनगडकर यांनी या संस्कृतचं प्राकृतीकरण केलं. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या संस्कृतच्या या पूर्ण रचनांचा त्यांनी मराठीमध्ये अनुवाद केला. त्याचा आपण पारायण काही दिवसातच करणार आहोत. आता आपण 2023 मागे टाकतोय. या नववर्षाच्या अगदी पहिल्या क्षणापासून पहिल्या सेकंदालाच आपण हे व्हायरल करणार आहोत. आणि 31 डिसेंबर म्हणजे हा आपल्या या वर्षाला आपण निरोप देतो. अगदी नवीन वर्षाच्या पहिल्या सेकंदाला नवीन वर्षाचं आपण स्वागत करणार आहोत. ते या नित्याच्या सांगतीच्या या मराठी अनुवादिताचा आपण पारायण करून करणार आहोत. भक्तमंडळी, 31 डिसेंबर 12 वाजतात आणि 12 वाजून पहिला सेकंद ज्याला सुरू होतो त्याच वेळेला अगदी आपलं हे व्हायरल होणार आहे. आपल्या YouTube चॅनलवरती आपण व्हायरल करणार आहोत. सर्वांनी ते आपल्या स्पीकरवरती लावून अगदी घरामध्ये सर्वांनी ते एकत्र ऐकावं. जे नुसतं ऐकून सुद्धा तुमचं पारायण होतं ते सुद्धा तुम्ही करू शकता. छोटंसं आहे, जास्ती वेळ जाणार नाहीये, फक्त ऐकून सुद्धा पारायण करता येतं. याच नोटवरती इथे मी तुमचा निरोप घेतो. भक्त मंडळी, आता स्वामी महाराजांकडे पसायदान मागूया आणि म्हणूया श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मज नको धनदारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.